मंडईत गाळ्याच्या बाहेर बसणाऱ्या पथारीवाल्यांची संख्या सुमारे 125च्या दरम्यान असून गाळ्याबाहेर पथारी व्यावसायिकांनी बसणे अपेक्षित नाही. येत्या 2 दिवसात अशा पथारी व्यावसायिकांवर ठोस कारवाई करण्यात येईल, असे मंडई विभागाचे अधिकारी दिलीप खोपडे यांनी सांगितले. मंडईत गाळेधारकांनी गाळ्याच्या बाहेर येऊन व्यवसाय करणे अपेक्षित नाही. अनेक गाळेधारक रस्त्यावर येऊन व्यवसाय करीत आहेत. मंडईतील गाळेधारकांशिवाय इतरांनीही पथारी टाकून व्यवसाय सुरू केला आहे. अनेक वर्षांपासून याच पद्धतीने व्यवसाय केला जात असून हे बेकायदा आहे. त्याचा फटका वाहतुकीला मोठ्या प्रमाणात बसत आहे. तात्पुरती कारवाई संपताच पुन्हा तीच परिस्थिती निर्माण होत आहे. यावर उपाय म्हणून मंडईत कायमस्वरूपी नियंत्रण केंद्र उभारण्यात येणार असून त्यासाठी अधिक पोलीस कर्मचारी मागवून कारवाई करण्यात येणार आहे.